रामकृष्ण हरी माऊली. बघा नर्मदा मैयाचं हे स्वरूप. बघा मैया घाटातून वाहत आहेत. किती सुंदर दृश्य आहे. डोंगर आहेत. इकडेही मैया खूप सुंदर दिसत आहेत. इथं सगळीकडे खडकच आहे आणि या खडकामध्ये नर्मदा मैयाचं हे पवित्र असणारं जल, अमृत समान जल खूप सुंदर दिसत आहे. मैयाच्या पाण्याचा आवाज येतो बघा, खळखळ वाहतात मैया. सगळीकडे खडक आहे. किती सुंदर नजारा आहे बघा, धबधब्यासारखा आवाज येतोय. मैया घाटातून वाहतात. आरतीमध्ये म्हणतात की घाट न घाट विराजत कोटी रतन ज्योती. नर्मदा मैयाला या ठिकाणी आपण प्रणाम करूया. नर्मदे हर. इथं कुठं मासे असणार आहे ते असं पाणी असतात. हे बघा नर्मदा मैयाचा किनारा, हे गोल गोल केलेला आहे आतमध्ये. दगडांच्या गोल गोल रांगा, सगळे खडकच आहेत इथे. हे डोंगर आहेत, हे डोंगर फोडून, हे घाट फोडून मैया गेलेले आहेत. रामकृष्ण हरी माऊली. नर्मदे हर. बघा शेष घाट आहे नर्मदा मैयाचा हा आणि दुधी आश्रम आहे. दुधी गावामध्ये आम्ही आलेलो आहोत घाटावरती. किती सुंदर वातावरण आहे बघा मैयाचं. हे बघा शेष घाट आहे. रामकृष्ण हरी माऊली. नर्मदे हर. बघा अमरकंटकचं हे जंगल आहे. आपण पाहू शकता आम्ही अमरकंटकला आज पोहोचत आहोत.
नर्मदे हर. हे बघा कशी दरी आहे. रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. हे बघा, झऱ्यातून पाणी वाहत आहे पहाडातून. हे फक्त पाणी नाही, तर हे अमृत आहे. हे वनस्पतीमधून बघा, पहाडातील अनेक वनस्पतीला स्पर्श करून निघालेले हे पाणी आहे. किती आयुर्वेदिक पाणी आहे आणि हे पाणी खूप गोड असते आणि हे झरा नर्मदा मैयाला जाऊन त्या ठिकाणी मिळतो. आमच्यासोबत बाबा आहेत बघा, सर्वजण नर्मदा परिक्रमावासी सर्व. आता आम्ही निघालेलो आहोत अमरकंठक. बोलिये नर्मदे हर. नर्मदे हर म्हणा. नर्मदे हर. रामकृष्ण हरी माऊली. चला. रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. हे बघा, आम्ही नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती आलेलो आहोत आणि नर्मदा मैयाचं हे दिव्य स्वरूप, सुंदर स्वरूप, याला दिव्य धारा, दूध धारा असे म्हणतात. हे बघा, इकडे दूध धारा मैयाच्या किती सुंदर वाहत आहे. पहाडातून नर्मदा मैया वाहत आहेत आणि हे जे पाणी आहे, हे जल आहे, हे साक्षात अमृत आहे. बघा, हे मैयाचा दूधधारा आहे, किती सुंदर आहे. बघा, दुर्वासा ऋषींची या ठिकाणी कुटी आहे, आश्रम आहे, गुफा आहे. तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
गुफेमध्ये नर्मदा मैयाचं मंदिर आहे. दुर्वासा ऋषींच्या आश्रमात, कुटियामध्ये, गुफेमध्ये कामधेनू दूधधारा ठिकाणी आहे. हो मा नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. बघा, हा मृत्युंजय आश्रम आहे. आम्ही अमरकंटक येथे पोहोचलेलो आहोत आणि किती सुंदर आश्रम आहे, खूप सुंदर सोय आहे. तर आम्ही मुक्कामाला याच ठिकाणी राहत आहोत. अमरकंटकहून उद्या आम्ही सकाळी निघणार आहोत. खूप थंडी आहे या ठिकाणी, परंतु नर्मदा परिक्रमा आमची सुरू आहे. नर्मदा मैया कृपा करतात. मैयाच्या कृपेनं या ठिकाणी थंडी जाणवतही नाही, कारण आता परिक्रमा पूर्ण करून निघाला मैयाच. नर्मदे हर. रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. तर बघा, आम्ही अमरकंटक येथे मा नर्मदा मैयाच्या उगमस्थान मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. मंदिराचं दर्शन आपण करू शकता. हे बघा, परिक्रमावासियांनी इथे या ठिकाणी याच दरवाजाने यायचं आहे आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर मैयाच्या, या नर्मदा मैयाच्या मंदिरामध्ये प्रवेश करून तिथं उत्तर तट, दक्षिण तट पार न करता, तट पार न करता आतमध्ये जलार्पित करून, रेवाकुंडामध्ये जलार्पित करून पुन्हा तिथूनच परत वापस यायचं आहे. प्रदक्षिणा घालायची नाही, कारण नर्मदा मैयाची परिक्रमा खंडित होते. म्हणून खूप लक्षपूर्वक परिक्रमावासियांनी या ठिकाणी आल्याच्या नंतर जलार्पित करायचं आहे आणि तिथून निघाल्याच्या नंतर पुन्हा माईकी बगिया या ठिकाणी जायचं आहे. तर असं आम्ही या ठिकाणी जलार्पित केलं. तर सगळ्यांना एकदा नर्मदे हर. हरी माऊली, नर्मदे हर. बघा, आम्ही माईकी बगियामध्ये जात आहोत. आता इथून आमचा उत्तर तट समाप्त होतो, दक्षिण तटाला आरंभ होतो, सुरुवात होते. तर ज्या ठिकाणी नर्मदा मैया खेळत होत्या अशी मैयाची बगीचा या ठिकाणी आहे. तर आपण सर्वजण दर्शन घेऊया. तर चला. तर माऊली चला, नर्मदा मैयाच्या माईकी बगिया या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. नर्मदा मैया तट परिवर्तन होत आहे. उत्तर तट आम्ही सोडत आहोत, दक्षिण तटाकडे निघालेलो आहोत. सगळ्यांना एकदा नर्मदे हर. सगळ्यांनी दर्शन करूयात. चला. हो आहे.
नर्मदे हर.
राजद्वारे सर्वतसो विजय लाभादि प्राप्तार्थम समस्त भय व्याधि जरा पीड़ा छोड़ के प्रणाम कर लीजिए.
रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. बघा, आम्ही परिक्रमेच्या वाटेवरती निघालेलो आहोत. तर हा पलीकडचा उत्तर तट आहे, तो आम्ही परिपूर्ण केलेला आहे. आता आम्ही दक्षिण तटावरती इकडून आलेलो आहोत. तर आमची 75% परिक्रमा पूर्ण झाली, फक्त 25% राहिलेली आहे. तर नर्मदा मैयाच्या कृपेने ही आम्ही करू. आता आम्ही ओंकारेश्वरकडे निघालेलो आहोत. तर सगळ्यांना एकदा परत नर्मदे हर. रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. तर बघा, आम्ही निघालेलो आहोत मंडला मार्गे आणि सुंदर दृश्य आहे. बघा, किती सुंदर रोड या ठिकाणी झालेला आहे परिक्रमावासियांसाठी आणि वाहतुकीसाठीही. तर आम्ही मंडला मार्गे आता निघालेलो आहोत, पुढे जहाजपूरला जाणार आहोत. आणि हे किती सुंदर दृश्य आहे बघा. नर्मदा मैया इथे बाजूलाच आहेत. त्या डोंगराच्या थोडंसं पलीकडे नर्मदा मैया आहेत आणि मैयाच्या परिक्रमेमध्ये आम्ही निघालेलो आहोत. हे निसर्गमय वातावरण बघून मन आनंदी होतं आणि फक्त मनामध्ये एकच येते वाक्य, नर्मदे हर.